महाविकास आघाडीने सांगलीची हक्काची जागा शिवसेना गटाला सोडली आहे. त्यामुळे काँग्रेसचे विशाल पाटील यांच्यावर अन्याय झाल्याने संतप्त झालेल्या मिरज तालुक्यातील काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी काँग्रेस कमिटी बरखास्त केली. तर विशाल पाटील यांनी जनता व कार्यकर्त्यांसाठी अपक्ष लढावे अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. त्याचवेळी जिल्हा काँग्रेस कमिटीच्या इमारतीवरील काँग्रेस या शब्दाला पांढरा रंग लावण्यात आला आहे. सांगली लोकसभेची उमेदवारी विशाल पाटील यांना न मिळाल्याने जिल्ह्यातील काँग्रेस कार्यकर्ते संतप्त झालेत. मिरज तालुक्यातील काँग्रेस कार्यकर्त्यांनी तातडीची बैठक सांगलीत घेतली. मिरज तालुका अध्यक्ष अण्णासाहेब कोरे यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक झाली. या बैठकीला जिल्हा काँग्रेसचे खजिनदार सुभाष खोत, वसंतदादा शेतकरी सहकारी कारखान्याचे उपाध्यक्ष सुनील आवटी, सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक संग्राम पाटील, संचालक बाबुगोंडा पाटील, संचालक शशिकांत नागे, मिरजेचे नेते सी आर सांगलीकर, जिल्हा परिषदेचे माजी सभापती सदाशिव खाडे यांच्यासह तालुका कार्यकारिणीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. गेली दोन वर्ष विशाल पाटील हे लोकसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून जिल्हा पिंजून काढत आहेत. काँग्रेसच्या अनेक वरिष्ठ नेत्यांनीही वारंवार सांगलीची जागा काँग्रेसची आहे, काँग्रेसच लढणार आणि उमेदवार विशाल पाटीलच असणार असं वारंवार सांगितले. लोकसभा निवडणूक जाहीर झाल्यानंतर सतत सांगलीतून विशाल पाटील हेच काँग्रेसचे उमेदवार असणार असं त्यांनी जाहीर केलं. मात्र ऐनवेळी ही जागा शिवसेना उबाठा गटाला सोडली. कार्यकर्त्यांनी संतप्त होत भावना व्यक्त केल्या. अजूनही वेळ गेली नाही, सर्वांनी एकत्रित निर्णय घेत सांगलीच्या जागेवर विशाल पाटील यांनाच संधी द्यावी अशी मागणी करण्यात आली आहे.
आश्वासन दिलेलं बाबा ठीक आम्ही काय तर करूया, त्यांनी येणार तर त्यांना जा विचारा ना आपण. आणि राहिला अपक्ष राहणार की दादा, आताच्या आता सगळ्यांनी काँग्रेस सोडायची.
तुम्हाला तुम्ही बोलू दिला
हो का, एक मिनिट, एक मिनिट. हो का, अपक्ष जर राहणार असतील, मागच्या वेळी जरा तेच यावेळी आहे, प्रत्येक वेळी अपक्ष आपण राहायचं, परत काँग्रेसचा हातात झेंडा घेऊन मागं आम्ही प्रचारला हिंडायचं, कुणीही मोकळं नाही इथं राहायचं. अपक्ष तर पक्ष बदलायचा इथून पुढं, निवडून आल्यानंतर दुसऱ्या पक्षात.
बरोबर
काय
बरोबर बरोबर
काँग्रेसची निष्ठा गेली,
काँग्रेस पक्षाशी काय संबंध ठेवायचे नाही निवडून आल्यानंतर.
काँग्रेसची निष्ठा विषय झाले नाही. एकोणीसला नाही, एकोणीसला निष्ठा बघितली, चोवीसची बघितली, एवढे तळागाळात संपर्क असून तुम्ही परत जरी अपक्ष येऊन निवडून येऊन जरी काँग्रेसमध्ये या या म्हटला, आम्ही कुणीही काँग्रेसमध्ये येणार नाही. काय मत आहे कुणाचं?
या मुद्द्यावरून भटकून वेगळाच मोदी मोदी म्हणत बसून काही उपयोग होणार नाही. आपल्या सांगली जिल्ह्यासाठी सातत्यानं आपण विशाल दादांच्या पाठीशी ठामपणे सर्व कार्यकर्ते उभा राहणार आहेत. आपण निर्णय घेण्याची ही वेळ आहे आणि आपण निर्णय घ्यावा अशी सर्वांच्या वतीने मी विनंती करतो.